नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं अमृता यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज बनवली आहे हॉटेल स्टाईल बटाटा रस्सा भाजी. तर चला पाहूया कशी बनवली आहे मी ती. आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ पूर्णपर्यंत पाहायचा आहे. तर चला पाहूया. इथे माझं तेल छान गरम तापलेलं आहे. तर यामध्ये मी टाकणार आहे जिरे, कढीपत्ता, त्यानंतर टाकणार आहे याच्यामध्ये मी कांदा, त्यानंतर याच्यामध्ये जाणार आहे अद्रक लसूण पेस्ट. तर मी घरीच बनवलेली आहे. आता याच्यामध्ये जाणार आहे टोमॅटो. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. तर या भाज्या जरा आता इथे मॅश होऊन द्यायच्या आहेत. याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहे हळद, जिरी, घरचा मसाला, आमचूर पावडर, धना पावडर, त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आहे 2 उकडलेले बटाटे, याला एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये टाकायचं आहे नंतरला पाणी. तर लक्षात ठेवा, इथे मी गरम पाणी टाकत आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे याच्यामध्ये, थंड पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. आणि याला आता 10 मिनिटांसाठी एक उकळी येऊन देण्यासाठी ठेवून देणार आहे. 10 मिनिटानंतर पाहू शकता आपल्या भाजीला किती छान रंग आलेला आहे, तरी खूप छान सुटलेली आहे त्याची. त्यानंतर इथे टाकणार आहे चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीमुळे याला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर याला एकदा हलवून घ्यायचं आहे आणि परत याला 5 मिनिटासाठी एक उकळी काढण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही किती छान पद्धतीने आपली बटाटा रस्सा भाजी तयार झाली आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईलच झालेली आहे. तर ही तुम्ही नक्की घरी ट्राय करून पाहायचे आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला बिलकुलही विसरायचे नाही. ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे.